नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला असून प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पक्षातून कविता दशरथ लोखंडे, उषाताई हिरामन बेंडकोळी, अंकिता महेंद्र शिंदे हे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी झाले. मोठ्या जल्लोषात आणि आनंदात प्रभागात त्यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान प्रवीण फकीरा पाटील हे देखील या पॅनलमध्ये उमेदवार होते. सर्वांनी प्रभागात अनेक वर्षांपासून विविध विकास कामे केली, मात्र अतिशय कमी मतांनी प्रवीण पाटील यांचा पराभव झालाय. त्या जागी शिंदे गटाचे विलास शिंदे हे निवडून आले. भारतीय जनता पार्टीच्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, भाजपा महेशजी हिरे, रश्मिताई हिरे, हिरामण शेठ बेंडकुळे, शांताराम बेंडकुळे, भीमराव कडलक, अशोक काळे, दशरथ लोखंडे, शरद बेंडकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली मला अनमोल साथ मिळाली. तसेच प्रभाग 8 मधील जनतेचे सहकार्य यामुळेच माझा हा विजय झाला असे प्रतिपादन विजयी झालेल्या प्रभाग क्रमांक 8 मधील उषाताई बेंडकोळी यांनी केले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
लोकांनी आम्हाला मतदान तर दिलेलंच आहे, पण त्याच्या माध्यमातून आम्हाला आमदार सीमाताई हिरेंची मुलगी रश्मी हिरे तिने पण खूप सपोर्ट केला, कारण त्याच्यामुळे ती सगळ्या भागामध्ये ती आमच्या फिरत होती, कारण ती पण इच्छुक उमेदवार होती. कारण ज्या वेळेस पक्षाने आदेश दिला की आमदारांच्या मुलांना तिकीट नाही म्हणून असं, पण तरी तिने हार मानली नाही. ती स्वतः सांगायची का मी उमेदवार म्हणून तुमच्याबरोबर फिरणार आहे, आणि ती कुठे नाराजगी तिने दाखवली नाही. ती आमच्याबरोबर सपोर्टला नेहमी प्रचारामध्ये असते आणि जोपर्यंत मतदान होतं मतदानशी पण ती स्वतः त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तिने सगळ्या उमेदवारांना तिने शुभेच्छा पण दिल्या आणि सगळ्यांचा प्रचार केला. कसं वातावरण हे पण तिने बघितलं. त्याचबरोबर वर्षाताई भालराव या पण माजी नगरसेविका होत्या, यांनी पण त्याला आम्हाला सपोर्ट दिला या ठिकाणी. त्यांचे मिस्टर अनिल भालराव असतील, हिरामनजी बेंडकुळे असतील, शरद बेंडकुळे असतील, शांताराम बेंडकुळे असतील, आमच्या महिला भगिनी आहे, यांनी सगळ्यांनी मला घरातून सपोर्ट केला आणि सगळ्यांनी मला बरोबर मतदान केलं. या मतदानाचं मी नक्कीच संदेश सोनं करणार आहे. धन्यवाद. आणि भारतीय जनता पार्टीने मला जे विश्वास देऊन मला जे उमेदवारी दिली त्या संत सोनं करणारच आहे. पण त्यामध्ये आमदार सीमाताई हिरे असतील, शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार असतील, या प्रभागाचे या मतदार सातपूर मंडल अध्यक्ष असेल नारायण बापू जाधव असतील, भीमराव कडक असतील आणि सर्व कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांनी मला सहकार्य केलंय. आणि त्याचबरोबर जे इच्छुक उमेदवार होते ते पण आमच्या प्रचारामध्ये सामील होते. त्याचबरोबर लोकांनी मला विश्वास केला, विश्वास दाखवला आणि त्यामध्ये मला भरघोस मताने मला विजय केलं. पण आमचा गड आला पण सिंह गेला. याच्यामध्ये आमच्या तिघी भगिनी आम्ही कविता लोखंडे असतील, अंकिता शिंदे असतील, उषा बेंडकुळे असतील, प्रवीणजी पाटील आहे हा तर विजयी उमेदवार म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण तो थोड्या मतावरून गेलाय.
कारण हे आम्हाला त्याचं दुःख एक वाटतंय, पण आम्ही असं म्हणतोय की तो हरला नाहीये, तो जिंकलेलाच आहे. कारण आम्ही त्याला आता जरी तो नाराज जरी असेल पण आम्ही त्याची नाराजी दूर करणार आहे आणि प्रभागमध्ये आम्ही जो विकास करणार आहे ते विकासामध्ये आम्ही चौथा उमेदवार म्हणून आम्ही त्याला बरोबर घेऊनच चालणार आहे. आणि जनतेपुढे आम्ही त्याला प्रतिसाद आम्ही जनतेपुढे आम्ही त्याला उभं करणारच आहे. कारण तो पडला उमेदवार आमच्यामध्ये तर नाही, तसं आम्हाला वाटतच नाहीये. कारण त्यांनी चांगल्या मताने कामं केलेली आहे. कारण त्यांनी गेले 8 वर्ष त्यांनी महिलांसाठी सबलीकरण केलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, दुःख सुख सर्वांच्या याच्यामध्ये सामील त्यांनी केलंय आणि तो पण उमेदवार नव्हता. काय ते.